नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गोसीखुर्द, जिगाव आणि निम्नगंगा प्रकल्पातील गैरव्यवहाराची चौकशी आजपासून सुरू. उसाला रास्त भाव देण्याच्या मुद्द्यावरून विधानसभेत वारंवार गोंधळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विधान परिषदेत दुष्काळासंदर्भातल्या प्रश्नावर कृषी मंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे विरोधकांचा सभात्याग. बाबरी मशीद विध्वंस प्रकरणी लालकृष्ण अडवाणी यांच्यासह एकोणीस भाजपा नेत्यांना सर्वोच्च न्यायालयाची नोटीस जारी. रेल्वे मालवाहतुकीच्या दरात, प्लॅटफॉर्म तिकिटाच्या दरात तसंच बेस्टच्या प्रवासी भाड्यात उद्यापासून वाढ. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून पाच कैद्यांचं पलायन, तुरुंग अधीक्षक निलंबित. आणि जम्मू काश्मीरमध्ये भूस्खलनामुळे अनेक जण मरण पावल्याची भीती, सोळा मृतदेह सापडले. बिहारमध्येही वीज कोसळून पंधरा ठार. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. विदर्भातल्या गोसीखुर्द, जिगाव आणि निम्नगंगा प्रकल्पातील गैरव्यवहाराची चौकशी आजपासून भ्रष्टाचार विरोधी पथकामार्फत सुरू झाली असल्याचं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी विधानभवन परिसरात सांगितलं.
अहवालामध्ये प्रामुख्याने ज्या प्रकल्पांचा उल्लेख होता ती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अनियमितता झालेली आहे आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला आहे की तिन्ही प्रकल्प यांची चौकशी एसीबीच्या माध्यमातून होईल.
राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेत आज उसाला रास्त आणि किफायतशीर दर देण्याचा मुद्दा चांगलाच गाजला आणि या मुद्द्यावर वेळोवेळी गदारोळ झाल्यानं कामकाज वारंवार स्थगित होऊन अखेर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या दरम्यान दोन्ही बाजूच्या सदस्यांनी उसासह अन्य पिकांनाही न्याय द्या यासाठी प्रचंड घोषणाबाजी केली. राज्य सरकार ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखान्यांच्या समस्येबाबत गंभीर आहे, सकारात्मक आहे. या मदतीसाठी मोठ्या निधीची आवश्यकता असल्यानं केंद्राशी चर्चा सुरू आहे. या संदर्भात निश्चित मार्ग काढू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. मात्र सरकारच्या या उत्तरानं विरोधकांचं समाधान झालं नाही. या मुद्द्यावरून झालेल्या गदारोळामुळे कामकाज पाच वेळा तहकूब झालं. यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी साखर आणि ऊस उत्पादकांसाठी काही निर्णय घेतल्याचं जाहीर केलं असं आमचे प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे.
विधान परिषदेत आज राज्यातल्या दुष्काळासंदर्भातल्या चर्चेला कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत सभात्याग केला. नैसर्गिक आपत्तीमुळे कोलमडलेला शेतकरी तात्पुरत्या उपाययोजना करून उभा राहू शकत नाही, त्यामुळे कायमस्वरूपी उपाययोजना करण्यावर सरकार भर देत असल्याचं एकनाथ खडसे यांनी यासंदर्भात मांडलेल्या प्रस्तावाला उत्तर देताना सांगितलं. शेतकऱ्याला मदतीचा हात देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं सांगत शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचं तीन टप्प्यात पुनर्गठन करण्याच्या सूचना सरकारनं दिल्या असून यंदा शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी शक्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. आतापर्यंत चौसष्ट लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मदतीचं वाटप झालं असून ज्या शेतकऱ्यांची बँक खाती नाहीत त्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नसल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांसाठी ग्रुप विमा काढण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं सांगतानाच विमा कंपन्यांशी चर्चा झाली असून या कंपन्या आत्महत्येला विम्याच्या निकषात बसवायला तयार नाहीत अशी माहितीही कृषीमंत्र्यांनी दिली. अशी माहिती आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिली आहे. बाबरी मशीद विध्वंस प्रकरणी दाखल एका याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं आज ज्येष्ठ भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासह भाजपाच्या एकोणीस नेत्यांना नोटीस पाठवली आहे. बाबरी मशीद प्रकरणी कटकारस्थानाच्या आरोपातून या नेत्यांची नावं वगळण्याच्या विरोधात ही याचिका दाखल झाली आहे. भाजपा केंद्रामध्ये सत्तेत असल्यानं सीबीआयचा पवित्रा मवाळ होऊ शकतो असा आरोप हाजी महबूब अहमद यांनी दाखल केलेल्या या याचिकेत करण्यात आला आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयानं या प्रकरणी निकाल देताना अडवाणी आणि इतर एकोणीस जणांना कट कारस्थानाच्या आरोपातून मुक्त केलं होतं. रेल्वे माल वाहतुकीच्या दरात उद्यापासून वाढ होणार आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी सादर केलेल्या दोन हजार पंधरा सोळा या वर्षाच्या रेल्वे अर्थसंकल्पात माल वाहतुकीत सरासरी तीन पूर्णांक दोन दशांश टक्के वाढ सुचवली होती. प्रवासी भाड्यात कोणतीही वाढ होणार नसली तरी उद्यापासून प्लॅटफॉर्म तिकिटासाठी पाच ऐवजी दहा रुपये मोजावे लागतील. रेल्वेसोबतच मुंबईतील बेस्टचा प्रवासही महागणार आहे. उद्यापासून दोन किलोमीटर अंतरासाठी बेस्टचं किमान भाडं आठ रुपये होणार आहे. चार किलोमीटर अंतरापर्यंतचं भाडं दहा रुपयेच राहणार असलं तरी पुढील सहा, दहा, सोळा आणि वीस किलोमीटरच्या टप्प्यासाठीच्या भाड्यात एक ते दोन रुपयांची वाढ होणार आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. नैसर्गिक संकटांमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना निधीची कमतरता पडू देणार नाही अशी माहिती नाबार्डचे अध्यक्ष डॉक्टर हर्षकुमार भानवाला यांनी दिली आहे. मुंबईत आज आयोजित पत्रपरिषदेत ते बोलत होते. शेतकऱ्यांना अल्पमुदतीचं कर्ज देणाऱ्या ग्रामीण सहकारी बँकांना नाबार्ड सोळाशे कोटी रुपयांचा पतपुरवठा करू शकते असंही भानवाला म्हणाले. दोन हजार चौदा पंधरा या आर्थिक वर्षातल्या नाबार्डच्या कामगिरीची त्यांनी माहिती दिली, तर पुढच्या आर्थिक वर्षातल्या बँकेच्या योजनेचीही त्यांनी माहिती दिली. ग्रामीण पायाभूत प्रकल्पांसाठी नाबार्ड राज्य सरकारला कर्ज देईल. या निधीतून सिंचन, गोदाम बांधणी, ग्रामीण भागातली रस्ते जोडणी, दुग्ध प्रक्रिया प्रकल्प अशा योजना राबवता येतील असंही भानवाला म्हणाले.
महाराष्ट्रात इतर राज्यांच्या तुलनेत फळबागांची लागवड सर्वाधिक असल्यानं राज्यातून आंब्यासह द्राक्ष, डाळिंब आणि इतर फळांची निर्यात मोठी होत असते. मात्र यंदा फळबागांना गारपिटीसह अवकाळी पावसाचा मोठा फटका बसल्यानं त्याचा थेट परिणाम आंबा, द्राक्षासह अन्य फळांच्या निर्यातीवर झाल्याचं चित्र आहे. त्यावर टाकलेला हा एक दृष्टिक्षेप.
फळांचा राजा असलेल्या आंब्याची चव चाखण्याची इच्छा भारतीयच काय पण विदेशी नागरिकांनाही आवरता येत नाही. मात्र अशा आंब्यावर फळमाशीचा मोठा प्रादुर्भाव होत असल्याचं कारण पुढं करत युरोपियन देशांनी विना प्रक्रियेच्या भारतीय आंब्यांना गेल्या वर्षी प्रतिबंध घातला होता. ही बंदी युरोपियन राष्ट्रांनी काही अटी घालून नुकतीच उठवल्यानं कोकणासह राज्यातला आंबा उत्पादक शेतकरी सध्या आनंदी आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या गारपिटीमुळे आणि अवकाळी पावसामुळे हातातोंडाशी आलेलं फळपीक नष्ट झालं आहे. या पावसामुळे केवळ आंब्यालाच नाही तर द्राक्ष, डाळिंबासह अन्य फळं तसंच पिकांनाही मोठा फटका बसला आहे. हे नुकसान गेल्या वर्षीपेक्षा मोठं असल्यानं राज्यातला शेतकरी हवालदिल झाला आहे. यातून शेतकऱ्याला सावरण्यासाठी सरकारनं तातडीनं हालचाली सुरू केल्या आहेत. आंबा पिकाबाबत बोलायचं झाल्यास भारतात तेवीस लाख हेक्टर क्षेत्रामध्ये आंब्याची लागवड केली जाते. त्यातून सुमारे एकशे त्रेपन्न लाख मेट्रिक टन आंब्याचं उत्पादन होतं. जगात आंबा उत्पादनात भारताचा छत्तीस टक्के वाटा आहे. त्यात महाराष्ट्र आंबा उत्पादन क्षेत्रामध्ये अव्वल असला तरी प्रत्यक्ष उत्पादनामध्ये मात्र राज्याचा चौथा क्रमांक लागतो. राज्याचा विचार झाल्यास रत्नागिरीमध्ये सर्वाधिक आंबा पीक घेतलं जातं. राज्यातलं आंबा उत्पादन पाहता त्या तुलनेत त्याची निर्यात मात्र खूपच कमी आहे. ती वाढवण्यासाठी संपूर्ण यंत्रणेनं एकत्रितपणे काम करण्याची खऱ्या अर्थानं आज गरज निर्माण झाली आहे.
एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीसाठी सरकारनं नैसर्गिक वायूची किंमत प्रति युनिट चार पूर्णांक सहासष्ट शतांश डॉलर्स इतकी निश्चित केली आहे. आधी हा दर पाच पूर्णांक पाच शतांश डॉलर्स इतका होता. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून कैदी पळाल्याप्रकरणी तुरुंग अधीक्षक वैभव कांबळे यांना निलंबित करण्यात आलं आहे. अतिशय सुरक्षित समजल्या जाणाऱ्या या कारागृहातून पाच कैद्यांनी आज पहाटे पलायन केलं. यातले तीन कैदी मकोका कायद्याअंतर्गत शिक्षा भोगणारे आहेत, तर एक जण शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत शिक्षा भोगत होता. पाचव्या कैद्यावर दरोडा घालणं आणि इतर आरोप आहेत. या कैद्यांचा शोध सुरू असल्याचं उपमहानिरीक्षक शशिकांत शिंदे यांनी सांगितलंय. आर्थिक वर्षाचा पहिला दिवस आणि नंतर येणाऱ्या तीन सलग सुट्ट्यांमुळे बँकांचं कामकाज उद्यापासून चार दिवस बंद राहणार आहे. गडचिरोलीसारख्या ग्रामीण भागात पुरेशी एटीएम केंद्र नसल्यानं ग्राहकांची गैरसोय होऊ शकते. सलग तीन सुट्ट्यांमुळे व्यापाऱ्यांच्या बँकिंग व्यवहारांवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. यामुळे ग्रामीण भागातले आर्थिक व्यवहार ठप्प होण्याची शक्यता आहे. पंचवीस टक्के पगारवाढ मिळावी या मागणीसाठी एसटी कामगार पंधरा मे नंतर संपावर जाणार असल्याची माहिती इंटक या कामगार संघटनेचे नेते जयप्रकाश छाजेड यांनी दिली आहे. ते आज सांगली इथं एसटीतल्या इंटक कामगारांच्या विभागीय मेळाव्यात बोलत होते. तेरा टक्के पगारवाढीचा यापूर्वी झालेला करार रद्द करावा आणि वीज कामगारांप्रमाणे एसटी कामगारांना पंचवीस टक्के पगारवाढ द्यावी अशी मागणी करणारा ठराव या मेळाव्यात मंजूर करण्यात आला.
जम्मू काश्मीरमधल्या पडगाव जिल्ह्यात भूस्खलनामुळे अनेक लोकांचा मृत्यू झाल्याची भीती आहे. आतापर्यंत सोळा मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. जम्मू काश्मीरमधल्या शाळांना चार दिवस सुट्टी देण्यात आली असून बोर्डाची परीक्षा दोन दिवस पुढे ढकलण्यात आली आहे. याबाबत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. केंद्र सरकारनं हर प्रकारे मदतीचं आश्वासन दिलं असून दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांना जम्मू काश्मीरच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पाठवलं असून त्याबाबत अहवाल द्यायला सांगितलं आहे. बिहारमध्ये वीज कोसळून पंधरा जण मृत्युमुखी पडले आहेत. यापैकी तेरा जण कोसी प्रदेश येथील आहेत. नालंदा, जेहानाबाद, मुंगर जिल्हा, मधुबनी, दरभंगा, पूर्णिया या भागांनाही पुराचा फटका बसला आहे. हवामान. विदर्भात तुरळक ठिकाणी काल पाऊस पडला. उर्वरित राज्यात हवामान कोरडं होतं. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान मालेगाव इथं एकोणचाळीस अंश सेल्सिअस तर सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं चौदा पूर्णांक सात अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. येत्या काही तासात विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाच्या सूत्रांनी वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल पस्तीस, किमान तेवीस, नागपूर सदोतीस एकोणीस, पुणे पस्तीस सतरा, औरंगाबाद छत्तीस वीस, नाशिक चौतीस अठरा, कोल्हापूर पस्तीस तेवीस, रत्नागिरी छत्तीस तेवीस, सोलापूर एकोणीस चोवीस आणि अमरावती कमाल छत्तीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. गोसीखुर्द, जिगाव आणि निम्नगंगा प्रकल्पातील गैरव्यवहाराची चौकशी आजपासून सुरू. उसाला रास्त भाव देण्याच्या मुद्द्यावरून विधानसभेत वारंवार गोंधळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विधान परिषदेत दुष्काळासंदर्भातल्या प्रश्नावर कृषी मंत्र्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे विरोधकांचा सभात्याग. बाबरी मशीद विध्वंस प्रकरणी लालकृष्ण अडवाणी यांच्यासह एकोणीस भाजपा नेत्यांना सर्वोच्च न्यायालयाची नोटीस जारी. रेल्वे माल वाहतुकीच्या दरात, प्लॅटफॉर्म तिकिटाच्या दरात तसंच बेस्टच्या प्रवासी भाड्यात उद्यापासून वाढ. नागपूर मध्यवर्ती कारागृहातून पाच कैद्यांचं पलायन, तुरुंग अधीक्षक निलंबित. आणि जम्मू काश्मीरमध्ये भूस्खलनामुळे अनेक जण मरण पावल्याची भीती, सोळा मृतदेह सापडले. बिहारमध्येही वीज कोसळून पंधरा ठार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. युरोपीय देशांनी भारतीय आंब्यावरील बंदी काही अटींवर उठवली आहे. त्यामुळे आंबा निर्यातदार शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून पडणारा अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे या शेतकऱ्यांसमोर पुन्हा नव्यानं संकट उभं राहिलंय. याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक संजय पानसरे यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.